शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी प्रवीण चेंडकापुरे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं आज स्वागत करतो. आज आपण कपाशीच्या पिकामध्ये शेतकऱ्यांनी जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे. तरी ही माहिती आपण जाणून घेऊन आपणही ह्याच पद्धतीने कपाशी लावावी असं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कळू सांगू इच्छितो. तर आपल्यासोबत आहे प्रगतशील शेतकरी पिसुंडे काका, नमस्कार.
नम नमस्कार.
तुमचं शेतकऱ्यांना पूर्ण नाव गाव सांगा,
माझं नाव हनुमान नागोरावजी पिसुंडे, परसोडी,
तालुका,
तालुका बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात सहा नऊ सहा नऊ सहा पाच.
तर तुम्ही जी ही कपाशीची लागवड इथे केली सहा बाय चार बाय एक, तर ही किती किती वर्षापासून तुम्ही लावत आहे हा ही पद्धत?
हो, चार वर्षापासून.
चार वर्षापासून तुम्ही हे लागवड करता.
हो,
आणि तुम्हाला मागच्या वर्षीचा रिझल्ट कसा वाटला?
मागच्या वर्षीचा याच रिझल्टमध्ये आपल्याला चार एकरात पासष्ट क्विंटल कापूस झाला.
चार एकरात पासष्ट किलो मंडळी भरपूर ॲव्हरेज झाला चार एकरात पासष्ट कि क्विंटल म्हणजे. आणि याही वर्षी त्याच पद्धतीचं नियोजन इथं दिसत आहे, म्हणजे तोच उत्साह कायम ठेवून त्याच पद्धतीची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर आपल्याला याचा रिझल्ट हा पाहू शकता तुम्ही. बोंडाची संख्या इथे भरपूर आहे आणि कापूससुद्धा फुटलेला आहे. वजनानं पराठी इथं पडलेली आहे खाली <clears throat> काप बोंडाच्या वजनानं. आणि त्याच पद्धतीचा आता कापूस इथे फुटून नवीन बोंडसुद्धा चांगले आले आहे, जुने बोंड पण आहे. तर यांना निश्चितच ॲव्हरेजच्या बाबतीत तर सांगू इच्छितो की ॲव्हरेज हा याही वर्षी मागच्या वर्षीपेक्षा जास्त कमी थोडा कमी जास्त होऊ शकते. आणि जर ही नियोजन आपल्याला करायचं आहे तर आपण जाणून घेणार आहोत पिसुंडे काकाकडून. तर तुम्ही ही जे लागवड केली तर याला खर्च म्हणजे आता तुम्ही खतं किती दिले असेल?
खतं दोन बॅगा दहा सव्वीस, डी ए पी आणि युरिया.
दोन बॅगा दहा सव्वीस आणि डी ए पी युरिया दिलं सुरुवातीमध्ये.
हो हो, खताचे तीन फेर.
आधी किती ख फेर झाले याला खताचे? तीन फेर झाले. आणि याच्यामध्ये जे आंतरमशागत करता तुम्ही तर हे ट्रॅक्टरच्या सहाय्यानं करता की
नाही, आम्ही आमच्या घरची जोडी आहे तर आम्ही घरीच करतो.
बैलजोडीच्या सहाय्यानं तुम्ही यामध्ये करता समजा.
हो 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 हो.
आणि याच्यात खतं देण्याची पद्धत कशी आहे? मशीननं देता की असं मजूर लावून देता?
नाही, मजूर लावून. हो,
मजूर लावून देता. याला पाणी किती दिले आहे आता?
पाणी दोन.
दोन पाणी दिले.
हो
दोन पाण्यामध्ये हे पीक आता आता हिरवा आहेच आणि याच्यामध्ये वाढ बघू शकता.
हो.
माझ्यापेक्षाही हे झाड असं उंच वाढलेलं आहे आणि बोंड आहे, शेवट शेंड्यापर्यंत असे बोंड येऊन गेलेलं आहे याला. तर याचं फवारणीचं नियोजन कसं आहे?
अळीचं चार पाच फवारे झाले.
पाचक फवारे झालेले आहे.
हो हो.
फवारण्यामध्ये काही कसं खूप महाग फवारण्या केल्या की अशा हलक्या साधारण फवारण्या केलेल्या आहे?
नाही नाही, साधारण नॉर्मल समजा थोडं थोडं.
बरं, आता याला पाणी देणार, अजून खत देण्याचं काही नियोजन आहे का?
सध्या आता ह्या याचा झाल्यानंतर पण हो, पाणी आणि थोडं.
पुन्हा अजून पाणी देणार. आता मजूर पाहिला आपण तर व्यसनं चालूच आहे.
हो हो हो, व्यसनं चालू.
म्हणजे बघू शकता हे कापूस असा भरपूर आता फुटलेला आहे इथे आणि हे व्यसनं चालवले आहे. हे तर वजनानं झाड असं खाली वाकलेलं आहे. हे बघा, खूप चांगलं नियोजन इथे केलेलं आहे. तर ह्या वर्षी काय अपेक्षित आहे तुम्हाला ॲव्हरेज इथे?
आपल्याला पंधरा मागच्या वर्षी झाला एवढा तरी कापूस आता थोडीशी पराठी हे झाल्यामुळे तेवढा होतेच आपल्याला.
होईलच होय.
हो
पण इतर शेतकऱ्याचं नियोजन पाहता जे आपण तीन बाय चार बाय एकमध्ये जे लागवड करते बरेचसे शेतकरी, तर त्यामध्ये असं पीक दिसत नाही आणि दाटून जाते.
हो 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 हो. नाही नाही नाही, हे थोडी हवा मोकळी असल्यामुळे थोडी बोंडाचं प्रमाण नेहमीच जास्त राहते, जरी वाटत असले आम हो, ऊन लागत असल्यामुळे.
बरोबर, म्हणजे हवा मोकळी असल्यामुळे इथे तुम्हाला बोंडाची संख्या वाढलेली आहे असं वाटत आहे.
हो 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 हो.
भरपूर बोंड आहे, बघू शकता शेतकरी बंधूंनो. हे बघा, कोंडं भरपूर आहे.
हो नाही.
याच्यामागचं सातत्य आणि जे नियोजन जे केलेलं आहे तर याच्यामुळेच हे पीक इथे बहरलेलं आहे. निश्चितच याचा फायदा शेतकऱ्यांना होईलच. तुम्हीसुद्धा सर्व शेतकरी पुढल्या हंगामामध्ये याच पद्धतीने लागवड केल्यास तुम्हालासुद्धा फायदा होऊ शकते. हे दाखवा, हे हे बघा, हे असे झाडं गळून हे झालेले. भरपूर चांगलं इथे पीक कपाशीचं आलेलं आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.